नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट झणझणीत असा कोळंबी मसाला बनवणार आहोत. अतिशय चविष्ट हा कोळंबी मसाला तयार होतो. हा कोळंबी मसाला तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट हा कोळंबी मसाला तयार होतो. स्वच्छ साफ करून घेतलेली कोळंबी आहे. कोळंबी स्वच्छ साफ करून झाल्यानंतर आपण इथे 4 ते 5 पाण्याने धुवून झाल्यानंतर आपण आता कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी पाव चमचा हळद आणि चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. मीठ आणि हळद व्यवस्थित अशी कोळंबीला आपण आता लावून घेणार आहोत. तर इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या, छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक टोमॅटो आणि एक छोटा आल्याचा तुकडा. इथे आपण थोडंसं कोथिंबिरीचा वापर करणार आहोत. पाण्याचा वापर न करता इथे आपण हे वाटण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता वाटण छान बारीक करून झालेलं आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम करून झाल्यानंतर 2 बारीक चिरून घेतलेले कांदे, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये आपण घरगुती लाल तिखट 2 चमचे, घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण 2 चमचे साठवणीचा मसाल्याचा वापर केलेला आहे आणि 1 चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. तर इथे आता पावडर मसाले आपण स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे आता पावडर मसाले आपण परतवून झालेले आहेत. पावडर मसाले परतवून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि आलं आपण जे बारीक करून घेतलेलं आहे ते आपण आता ह्या मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांदा आणि मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाला आपण परतवून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता हा मसाला परतवून घेणार आहोत, म्हणजे कोळंबी मसाल्याला छान अशी चव येते. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे आता मसाला आपला छान परतवून झालेला आहे. मसाला परतवून झाल्यानंतर आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे पाहू शकता मसाला छान आपला परतवून झालेला आहे. साधारण तेल सुटलेलं आहे. मसाला परतवून झाल्यानंतर आपण 1 वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. पाण्याचा वापर केल्यामुळे मसाला छान शिजला जातो, म्हणजे कांद्याचा जो कच्चेपणा असतो आणि मसाल्यांचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो आणि मसाल्याला म्हणजे जे ग्रेव्ही बनवतो त्याला चव छान येते. तर इथे आता मसाला आपण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे मी एखाद वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे. मसाला आपण एकदा आता पाण्यामध्ये मिक्स करून झालेला आहे.
गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि 5 मिनटासाठी झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण छान एक वाफ येऊ द्यायची आहे. तर म्हणजे 5 मिनटामध्ये हा मसाला छान आपला तयार होईल. तर इथे आता 5 मिनटं झालेली आहेत. झाकण काढून इथे पाहू शकता छान तर्रीदार असा हा मसाला तयार करून झालेला आहे. मसाला आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. तर इथे आता मसाला छान आपला परतवून झालेला आहे आणि आता आपण इथे आमसुलाचा वापर करणार आहोत. आमसुला म्हणजे कोकमाचा वापर करणार आहोत. मस्त चटपटीत झणझणीत अशी ही कोळंबी मसाला तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा कोळंबी मसाला बनवून बघा. तर इथे आमसुला कितपत आंबट आहे त्याप्रमाणे तुम्ही आमसुलाचा वापर करायचा आहे. इथे आपण मॅरिनेट करून घेतलेली कोळंबी आहे ती आपण आता मसाल्यावर परतवून घेणार आहोत. कोळंबी छान मसाल्यामध्ये आता परतवून झालेली आहे. कोळंबी मसाल्यामध्ये परतवून झाल्यानंतर इथे आपण एखाद्या वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. तर आपल्याला एकदम सुकी कोळंबी बनवायची नाही आहे, आपल्याला इथे कोळंबी मसाला बनवणार आहोत, त्याच्यामुळे आपण इथे एक वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आता कोळंबी एकदा आपण ढवळून घेणार आहोत. इथे तुम्हाला आमसुला आवडत नसतील म्हणजे कोकम आवडत नसेल तर तुम्ही चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता किंवा कोकम आगळचा सुद्धा वापर करू शकता. कोळंबी मसाला आपण आता इथे ढवळून झालेला आहे. 2 ते 3 मिनिटासाठी आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण झाकण ठेवून कोळंबी छान वाफवून घेणार आहोत. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि कोळंबीला छान अशी उकळ आलेली आहे. कोळंबी मसाला एकदा ढवळून घेणार आहोत. मस्त चटपटीत झणझणीत असा हा कोळंबी मसाला तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा कोळंबी मसाला बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे वरून आवडत असल्यास कोथिंबीरीचा वापर करू शकता, बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि इथे मस्त झणझणीत असा कोळंबी मसाला तयार करून झालेला आहे, तो एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा कोळंबी मसाला बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.